तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओ. तर गाईज, आम्ही तुमच्यासाठी duplex घेऊन आलो आहे. 2 bhk duplex आहे, असा मस्त सेपरेट घर आहे तपोवन परिसरमध्ये. हे असं घर आहे, तुम्हाला आतमधून दाखवतो कसं आहे आणि याची जी डिटेल आहे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगतो. तर चला गाईज, अंदर जाऊ आपण, घर बघू पहिले. इथे घराला मस्त असं मजबूत दरवाजा भेटणार आहे आपल्याला, असं गेट लोखंडी असा. तर चला आपण आतमध्ये जाऊ पहिले. तर गाईज, आपण आतमध्ये आलेलो आहे. इथे पार्किंग राहणार आहे, इथे अशी पार्किंग राहणार आहे गाडीची. आणि इथे आल्यानंतर आपण असा हा दरवाजा आणि हा हॉल राहणार आहे, असा मोठा असा हॉल आहे. आणि हे POP आहे हॉलला, असं मस्त POP राहणार आहे. आणि इथे आल्यानंतर <clears throat> इथे किचन राहणार आहे. तर काही किचन मॉड्युलर किचन राहणार आहे इथे, असं भरपूर मोठं असं किचन आहे. आणि किचनला पण POP राहणार आहे. सध्या आता अंडर कंस्ट्रक्शनमध्ये आहे, पण POP लागणार आहे, लागलेलीच आहे, काम चालू आहे सध्या. आणि इकडे अटॅच संडास बाथरूम, तर अटॅच संडास बाथरूम, वरती PUC लागलेली आहे संडास बाथरूमला, बघू शकता. इथे शॉवर वगैरे, नळ वगैरे सगळं. तर चला आपण इथे जाऊ. इथून इथे गेल्यानंतर युटिलिटी एरिया आहे. इथून पाहुणे वगैरे जाण्यासाठी त्यांच्यासाठी सेपरेट संडास बाथरूम दिला आहे. हा कॉमन संडास बाथरूम राहणार आहे इंडियन. आणि इथे पण PUC लागलेली आहे या संडास बाथरूममध्ये. आणि हे बोर्ड आहे, इथे डायरेक्ट हॉलमध्ये निघते. चला हॉलमध्ये आला, वरती जाऊ आपण. वरती जाण्यासाठी इथे बाहेरूनच त्यांनी पायऱ्या दिलेल्या आहे. आपण इथे बाहेरून वरती जाऊ. इथे स्टील रेलिंग लागणार आहे, ते मस्त अशा स्टील रेलिंग लागणार आहे, बघू शकता स्टील रेलिंग. आणि वरती इथे स्लॅबवर पोस्टला PUC लागलेली आहे. आणि आता आपण आला वरच्या हॉलमध्ये. इथे हा असा मोठा तसा हॉल आहे आणि हॉलला POP आहे गाईस, बघू शकता. POPची डिझाईन सध्या काम चालू आहे तर. आणि यालाच अटॅच संडास बाथरूम, हा अटॅच संडास बाथरूम. आणि इथे बाहेर आल्यानंतर हे टेरेस राहणार आहे, हे टेरेस आहे असं मस्त. आणि बघू शकता चला गाईस, मी आता ह्या घराची तुम्हाला पूर्ण डिटेल खाली गेल्यावर सांगतो ना. हा आजूबाजूचा परिसर आहे, हा तपोवनचा एरिया आहे गाईस. चला गाईस, खाली जाऊ आपण. तर गाईज, मी तुम्हाला घर पूर्ण आतमधून दाखवलेलं आहे कसं काय. तर आता मी तुम्हाला घराची पूर्ण डिटेल सांगतो. पहिले आजूबाजूचा परिसर बघून घ्या. हा परिसर आहे आणि इथे हा जो रोड तयार व्हायचा आहे हे स्वतः बिल्डर आपल्याला तयार करून देणार आहे हा रस्ता व्यवस्थित. आणि याचा एक प्लस पॉईंट असा आहे की या घराचा इथची जी 10 फुटाची जी जागा आहे ह्या घराला असं म्हणजे फ्रीमध्ये म्हणजे असं भेटणार आहे वापरायला, ही जागा वापरायला भेटणार आहे 10 फुटाची. इथे ते मस्त गार्डन वगैरे तयार करून देणार आहे आणि इथे एक 4 फुटाची किंवा 5 फुटाची अशी भिंत तयार करून देणार आहे इथे. तर आता मी तुम्हाला घराची डिटेल सांगतो. घर तर गाईज, हा याचा जो प्लॉट एरिया राहणार आहे 900 स्क्वेअर फूट राहणार आहे आणि बांधकाम असं 1200 स्क्वेअर फूट राहणार आहे. 2 BHK duplex house आहे, म्हणजे सेपरेट घर आहे हा. आणि याची जी किंमत ठेवण्यात आलेली आहे फक्त 50 लाख रुपये, फक्त 50 लाख रुपये ठेवण्यात आले गाईज. निगोशिएबल रेट आहे, याच्यात कमी जास्त होऊ शकते. आणि याचं जो पत्ता आहे पंचशील चौकापासून अगदी 100 मीटरवर असं हे घर लागते, म्हणजे जवळच आहे, असं काही आतमध्ये यायची गरज नाही आहे. तपोवन परिसरमध्ये ईश्वर पॉईंट आहे, तिथे हे घर आहे. तर गाईस, कोणाला जर हे घर घ्यायचं असेल तर आमच्याशी संपर्क करा आणि तुमच्यासाठी आम्ही असेच नवीन नवीन अमरावतीमध्ये आम्ही तुमच्यासाठी proprty घेऊन येत राहू. तर गाईस, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओके, बाय गाईस, भेटू आपण.